नमस्कार मित्रांनो, मी संदेश केडेकर. स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चला आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया आणि चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बघू शकता आपण आज संध्याकाळ झालेली आहे, जवळजवळ साडेसहा वाजून गेलेले आहेत. बघू शकता इकडे संध्याकाळचं मस्त वातावरण, इकडे तर पावसाळी वातावरण झालेलं आहे. असं वारं पण सुटलं आहे. इकडे काळे काळे ढग आणि इकडे मध्येच असे निळसर आकाश आहे. मस्त असं वातावरण संध्याकाळचं बघू शकतो आपण व्हिडिओमध्ये. तर सध्या अवकाळी पाऊस चालू आहे आणि ते इकडं बघू शकता इकडे पाऊस सुटला आहे. बहुतेक पडेल वाटतं पाऊस आज असं वाटतं. इकडे सह्याद्रीच्या डोंगर रांगा, हे समोर आपल्याला गोरीचा डोंगर दिसत आहे. पण ऐकलं असं इतिहासामध्ये. रायगड किल्ल्याच्या पूर्वीस हा डोंगर आहे आणि सह्याद्री रांग. इकडे मध्येच काळे ढग उडलेत. इकडे ही शेती, संध्याकाळचं मस्त वातावरण. वातावरण कसं आहे ते कमेंट करून नक्की सांगा. इकडे निळसर आकाश मध्येच नाही, इकडे पाऊस सुटलाय, वारं पण आहे थोडा थोडा. आणि हे इकडे शेतीसाठी तरवा भरलाय.
तर शेतीची कामे चालू झालेली आहेत. याच्यावरती सगळं कौल वगैरे गवत वगैरे टाकून हे भरलेलं आहे. आता पावसाळा सुरुवात झाले होते, याच्यावरती भात टाकून नांगरून घेतलं जाईल तरवा लावणीसाठी. याच्यावरती नंतर भात पेरायचं. पाऊस चालू होत चालू झाले होते. इकडे पाऊस सुटले बघा. आणि इकडे ही शेती, हे पूर्ण शेतीचा पट्टा आहे, पण इकडे ही वशडे होते. समोरच गोळीचा डोंगर, त्याच्या उत्तरेस आहे रायगड किल्ला, इकडे लिंगाणे किल्ला आहे आणि इकडे महाड तालुका आहे प दक्षिणेस. आणि संध्याकाळचे दृश्य मस्त. इकडे निळसर आकाश आहे, मध्येच का पाऊस सुटलाय काला काला. आणि ही शेती, संध्याकाळचं मस्त वातावरण झालेलं आहे, थंडगार, वारा पण सुटलाय. गावाकडची संध्याकाळ मित्रांनो कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आपली व्हिडिओ. इकडे एक तत्व आहे ते वाच्या तोंडामध्ये.
आणि मित्रांनो, हा भातासाठी तलाव भरलेला आहे. ह्याच्यात नंतर भात पेरून नांगरून घेतला जाईल. मग पाऊस पडल्यावरती जे भाताचे रोपे उगवतील. आणि इकडे चोंड्यामध्ये याची पहिली फेड होई फोड केली जाईल, नंतर बेर आणि नंतर परत लावणीचं चिखल, असे तीन टप्प्यामध्ये नांगरणी होते ते चोंड्यामध्ये. असे तर शेतीच्या कामांना सुरुवात झालेली आहे मित्रांनो. त्या शेतीच्या कामांना सुरुवात झाली. मग मस्त इकडे वातावरण झालेलं आहे आता. वारं पण सुटलं आहे, थंड वातावरण, पाऊस पण उठलाय. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया आपण असेच नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. काळजी घ्या, टेक केअर आणि आपले व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. चला, बाय बाय.